श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्याच रक्ताचं नातं सांगणारी, तुमच्याच ताटात जेवणारी आणि तुमच्याच यशावर हसणारी एखादी व्यक्ती प्रत्यक्षात तुमच्या विनाशाचा सापळा रचत असेल तर? हो, हे ऐकायला भीतीदायक वाटत असलं तरी सिंह राशीच्या लोकांसाठी ही आजची सर्वात मोठी आणि कटू सत्य परिस्थिती आहे. दोन हजार पंचवीसचं हे वर्ष संपता संपता तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याची पूर्ण तयारी झाली आहे. ज्या व्यक्तीवर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवलात, तीच व्यक्ती आज तुमच्या अस्तित्वावर घाला घालण्यासाठी टपून बसली आहे. सावधान, कारण हा वार बाहेरून नाही तर तुमच्या अगदी जवळून होणार आहे. नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. सिंह राशीचे लोक म्हणजे सिंहासारखं काळीज असणारी माणसं. कोणाचं वाईट करायचं हे तुमच्या रक्तातच नाही, पण तुमची हीच वृत्ती आज तुमच्यासाठी धोक्याची ठरत आहे. तुम्ही लोकांना मदत केली, त्यांना मोठं केलं आणि आज तीच माणसं तुम्हाला विसरून तुमच्या विनाशाची वाट पाहत आहेत. ग्रहांची स्थिती आणि स्वामींचे संकेत असं सांगत आहेत की तुमच्या जवळच्या वर्तुळात एक असा चेहरा लपलेला आहे जो समोरून मित्र पण पाठीमागून शत्रू आहे. दोन हजार पंचवीसच्या अखेरच्या काळात सिंह राशीवर आलेलं हे सावट नेमकं काय आहे? ती व्यक्ती कोण असू शकते आणि स्वामी समर्थांनी तुम्हाला यातून वाचण्यासाठी काय इशारा दिला आहे, हे आज आपण या व्हिडिओत अतिशय सविस्तर पाहणार आहोत. भक्तांनो, ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या तीन महिन्यात सिंह राशीच्या गोचरात राहू आणि शनीची अशी काही युती होत आहे जी विश्वासघाताचे योग प्रबळ करत आहे. ही व्यक्ती तुमच्या घरातील असू शकते, तुमच्या कामाच्या ठिकाणची असू शकते किंवा असा एखादा मित्र असू शकतो ज्याला तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गुपित सांगितलं आहे. ती व्यक्ती तुम्हाला आर्थिक संकटात टाकू शकते, तुमच्या कुटुंबात कलह निर्माण करू शकते किंवा तुमच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न करू शकते. जर वेळीच सावध झाला नाही तर कष्टाने कमावलेली इज्जत आणि पैसा मातीमोल व्हायला वेळ लागणार नाही. पण स्वामींच्या दरबारात उशिरा आहे, अंधार नाही. त्यांनी तुम्हाला सावध करण्यासाठीच आज हा व्हिडिओ तुमच्यासमोर आणला आहे.
आता पुढच्या काही मिनिटात मी तुम्हाला अशा पाच खुणा सांगणार आहे ज्यावरून तुम्ही त्या शत्रूला चटकन ओळखू शकाल. तसेच स्वामींनी सांगितलेला असा एक अमोघ उपाय मी देणार आहे जो केल्यावर त्या शत्रूची चाल त्याच्यावरच उलटेल. जर तुम्ही सिंह राशीचे असाल आणि तुम्हालाही गेल्या काही दिवसांपासून काहीतरी अघटित घडत असल्याचा भास होत असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमची एक कमेंट तुमच्या श्रद्धेची पावती असेल. चला तर मग जाणून घेऊया त्या कपटी व्यक्तीचा चेहरा आणि बचावाचा मार्ग. नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ केवळ एक माहिती नाही, तर एक धोक्याची घंटा आहे. आपण आयुष्यात अनेकांवर विश्वास ठेवतो, अनेकांना काळजाच्या जवळ स्थान देतो. पण नियतीचा खेळ बघा, ज्यांच्यावर आपण आंधळेपणाने विश्वास ठेवतो तीच माणसं कधीकधी आपल्या विनाशाचे कारण ठरतात. दोन हजार पंचवीस हे वर्ष संपता संपता तुमच्या आयुष्यात एक मोठे वादळ येण्याची शक्यता निर्माण होत आहे. तुमच्याच वर्तुळातील, तुमच्या अत्यंत जवळची आणि तुमच्या प्रत्येक गुपिताची जाण असणारी एक व्यक्ती तुम्हाला संपवण्याचा, तुमची प्रगती रोखण्याचा प्रयत्न करत आहे. हे मी का सांगतोय? ग्रहदशा काय सूचित करत आहेत? याबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सिंह रास ही सूर्याच्या अंमलाखाली येणारी रास आहे. सिंह राशीचे जातक मुळातच स्वाभिमानी, कष्टाळू आणि नेतृत्वगुण असणारे असतात. तुमची हीच प्रगती अनेकांच्या डोळ्यात खुपत आहे. दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या तीन महिन्यांमध्ये म्हणजेच ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात तुमच्या राशीच्या गोचरात काही असे बदल होत आहेत जे गुप्त शत्रू प्रबळ होण्याचे संकेत देत आहेत. शनी आणि राहूची बदलती चाल तुमच्या विश्वासाला तडा देऊ शकते. तुम्ही ज्यांना आपले मानत आहात तेच लोक तुमच्या पाठीमागे कारस्थान रचत असल्याची दाट शक्यता आहे. हा काळ तुमच्यासाठी परीक्षेचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ती व्यक्ती नेमकी कोण? ती व्यक्ती बाहेरची नसून तुमच्या घरातली, तुमच्या जवळच्या नातेसंबंधातील किंवा तुमच्या व्यवसायातील अत्यंत विश्वासू सहकारी असू शकते. या काही खुणांकडे विशेष लक्ष द्या. पहिली खूण म्हणजे जी व्यक्ती अचानक तुमच्याशी प्रमाणाबाहेर गोड बोलायला लागली आहे, जी तुमच्या प्रत्येक चुकीच्या निर्णयालाही साथ देत आहे, तिच्यापासून सावध राहा. दुसरी खूण, तुमच्या महत्त्वाच्या कामात ऐनवेळी अडथळे आणणारी व्यक्ती, जी व्यक्ती वरकरणी तुम्हाला मदत करत असल्याचे दाखवते, पण प्रत्यक्षात तुमचे काम बिघडवते, तीच तुमची खरी शत्रू असू शकते. तिसरी खूण, तुमच्या प्रगतीची बातमी ऐकून ज्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खोटा वाटतो अशा व्यक्तींपासून अंतर ठेवा. सिंह राशीच्या जातकांनी या काळात स्वतःच्या योजना आणि आर्थिक व्यवहार कोणासमोरही उघड करू नयेत. धोका केवळ मानसिक किंवा सामाजिक नसेल. तुमची मानहानी करणे, तुमच्या मालमत्तेवर डोळा ठेवणे किंवा तुमच्या कुटुंबात कलह निर्माण करणे अशा मार्गांनी तुम्हाला त्रास दिला जाऊ शकतो. तुमच्या कष्टाने उभे केलेले साम्राज्य जमीनदोस्त करण्याची ही एक छुपी चाल असू शकते. दोन हजार पंचवीसच्या अखेरीस सावध राहणे हाच एकमेव पर्याय तुमच्याकडे आहे. उतावळेपणाने कोणावरही विश्वास ठेवू नका आणि महत्त्वाच्या कागदपत्रांवर स्वाक्षरी करताना दहा वेळा विचार करा. जेव्हा मानवी प्रयत्न कमी पडतात तेव्हा दैवी शक्तीच आपल्याला वाचवू शकते. स्वामी समर्थांच्या कृपेने प्रत्येक संकटावर मात करता येते. या कठीण काळात स्वतःचे रक्षण करण्यासाठी खालील उपाय आवर्जून करा. दररोज सकाळी अंघोळ झाल्यावर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किमान तीन माळा जप करा. स्वामींचे नामस्मरण हेच तुमचे सर्वात मोठे सुरक्षा कवच आहे. दर मंगळवारी आणि शनिवारी जवळच्या मारुती मंदिरात जाऊन हनुमानाचे दर्शन घ्या आणि तिथे बसून एकदा हनुमान चालीसा पठन करा. यामुळे तुमच्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. प्रत्येक पौर्णिमेला घरात गोमूत्र शिंपडा आणि कुलदेवतेची ओटी भरा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सावध ऐका पुढल्या खुणा या उक्तीप्रमाणे स्वतःच्या बुद्धीचा वापर करा आणि कोणाशीही वाद न घालता शांतपणे त्यांच्या चाली ओळखा. भक्तांनो, संकट सांगून येत नाही, पण संकेत मात्र नक्कीच देते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर सतर्क करण्यासाठी आहे. सिंह राशीच्या जातक म्हणून तुमच्यात संकटाशी लढण्याची ताकद उपजतच आहे. फक्त गरज आहे ती डोळसपणे पाहण्याची. भक्तांनो, आतापर्यंत आपण पाहिलं की परिस्थिती जरी कठीण असली आणि शत्रू जरी जवळचा असला तरी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्याच्या पाठीशी अक्कलकोटचे स्वामी समर्थ उभे आहेत त्याचे कोणीही वाकडे करू शकत नाही. सिंह रास ही मुळातच धैर्याची रास आहे. शत्रू कितीही कपटी असला तरी तुमच्या सत्याच्या आणि श्रद्धेच्या मार्गापुढे तो टिकू शकणार नाही.
दोन हजार पंचवीसचा हा शेवटचा काळ तुमच्यासाठी केवळ एक परीक्षा आहे. या परीक्षेतून तावून सुलाखून निघाल्यावर तुमचं नशीब सोन्यासारखं चमकणार आहे, हे विसरू नका. पुन्हा एकदा जाता जाता सांगतो, कोणाशीही विनाकारण वाद घालू नका. आपल्या मनातील योजना, आपली प्रगती आणि विशेषतः आर्थिक व्यवहार अतिशय गुप्त ठेवा. समोरची व्यक्ती कितीही गोड बोलली तरी जोपर्यंत हा दोन हजार पंचवीसचा काळ सरत नाही तोपर्यंत आपला बचाव हेच तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. स्वामींवर विश्वास ठेवा, पण स्वतःच्या डोळ्यांवर आलेली मोहाची पट्टीही बाजूला करा. माणसांची पारख करायला शिका, कारण देव तुम्हाला वाचवायला प्रत्यक्ष येत नाही, तर तो बुद्धीच्या रूपाने तुम्हाला संकेत देत असतो. आजचा हा इशारा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुमच्या आयुष्यातही असा काही अनुभव येत असेल तर तोही शेअर करा. तुमचे अनुभव वाचून इतर भक्तांनाही सावध राहण्यास मदत होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल आणि स्वामींच्या कृपेवर तुमचा विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या परिचयातील सिंह राशीच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमचं एक शेअर कोणाचं तरी मोठं नुकसान टाळू शकतं. आणि हो, अशाच प्रकारे आध्यात्मिक मार्गदर्शन मिळवण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया की सिंह राशीच्या प्रत्येक जातकाचे रक्षण व्हावे आणि त्यांच्या मार्गातील सर्व अडथळे दूर व्हावेत. स्वामींच्या मंत्राचा गजर मनात कायम ठेवा आणि निधड्या छातीने या संकटाचा सामना करा. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे शब्द सदैव लक्षात ठेवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर मार्गदर्शन घेऊन. तोपर्यंत पाहत राहा आमचे चॅनेल श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.